नागोठणे शहरात दहीहंडीचा थरार अनुभवण्यासाठी मोठ्या प्रमाणात गोविंदा पथके आणि नागरिक एकत्र आले होते. कृष्णाष्टमीच्या दिवशी गोविंदा पथकांनी मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडण्याचा उत्साहपूर्ण प्रयत्न केला. या उत्सवात उत्साहाचे आणि भक्तीचे वातावरण होते. तसेच गोविंदा पथकांच्या कसरतींनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असणारी किशोर शेठ जैन मित्रमंडळाची मानाची दहीहंडी व बस स्थानकात बांधलेली वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाची दहीहंडी फोडण्याचा मान बापदेव वणी गोविंदा पथकाने पटकावला. नागोठणे शहरात दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. शहरातून विविध गोविंदा पथके या उत्सवात सहभागी होतात आणि मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करतात. नागोठणे शहरात दहीहंडीचा उत्सव उत्साहाचा, भक्तीचा आणि पारंपरिकतेचा अनुभव देणारा असतो. यावर्षी नागोठणे शहरात भाजपाचे युवा नेते वैकुंठदादा पाटील यांनी प्रथमच दहीहंडी बांधली होती. 1,11,111 रुपयांचे पारितोषिक असणाऱ्या या दहीहंडी उत्सवात अनेक पुरुष व महिला पथकांनी सलामी देऊन आपला सहभाग नोंदवला. सात थर रचून बापदेव वणी गोविंदा पथकाने ही दहीहंडी फोडण्याचा मान पटकावला. नागोठणे शहरातील किशोर शेठ जैन मित्रमंडळाची मानाची दहीहंडी उत्सवात 18 गोविंदा पथकांनी सलामी देत आपला सहभाग नोंदवला. चोंडेश्वरी गोविंदा पथक वरवठणे व बापदेव वणी गोविंदा पथक यांनी सात थर लावत या मानाच्या दहीहंडीचे संयुक्त मानकरी होण्याचा मान मिळवला.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.